Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
गावठी दारू हातभट्ट्यावर धाड, 4 ते 5 हातभट्ट्या उद्ध्वस्त, स्थानिक गुन्हे शाखेची धडाकेबाज कारवाई. पोफाळी police स्टेशन अंतर्गत येणाऱ्या डोंगरगाव सहा परिसरात वरली मुटका, अवैध रेती वाहतूक, अवैध गुटखा विक्री, अवैध देशी दारू विक्री अशा सर्वच छोट्या मोठ्या अवैध धंदे यांनी डोके वर काढून उच्चांक गाठला असून त्यातच अवैध गावठी हातभट्टी दारूचा महापूर वाहत असल्याने दारू पिणाऱ्यांच्या संख्येत लक्षणीय वाढ झाली असून त्यातच यामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त होऊन उघड्यावर आले आहे. गावठी दारू, वरली मटका याच्या अधीन होऊन तरुण पिढी ही व्यसनाधीन होत चालताना दिसत आहे. दारू पिणाऱ्या सायंकाळच्या वेळी चौकामध्ये तुतुमामे करताना दिसत असून तडीमाऱ्यांची संख्या वाढली आहे. अशातच सोमवार दिनांक 24 जून 2024 रोजीच्या सायंकाळी अंदाजे 6 वाजताच्या सुमारास स्थानिक गुन्हे शाखेचे पथक पोफाळी police स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना गोपनीय माहिती मिळाली की डोंगरगाव येथे गजानन गोबरा राठोड, सुनील भगवान जाटवा, पोपीबाई भिका बिडवाल, विलास भिका बिडवाल, नर्मदाबाई गणेश बिडवाल हे अवैध गावठी हातभट्टीची दारू तयार करून धंदा करतात, अशी गोपनीय माहिती मिळाल्याने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने दारूच्या भट्ट्या चालू असताना सेमी स्टाईल पद्धतीने 4 ते 5 हातभट्ट्यावर धाड मारून हजारो हजारो लिटर दारूच्या सडवा मोहासह दारू काढण्यासाठी वापरण्यात येणारे पिपे, बकेटा असं साहित्य उद्ध्वस्त करून तब्बल 87,750 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या या धडाकेबाज कारवाईमुळे गावातील सुशिक्षित नागरिकातून स्थानिक गुन्हे शाखेचे कौतुक केले जात आहे. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे API Gajanan Gajbhare, PSI Sharad Lohkare, police हवालदार तेजा वरणखांब, police हवालदार सुभाष जाधव, police हवालदार कुणाल मुंडोकार, police हवालदार रमेश राठोड, police शिपाई मोहम्मद ताज, चालक PSI Revan जागृत, चालक PSI Ravindra Shrirame यांनी पार पाडली आहे.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.